जांभूळ. जांभूळ.
आमची वैरण इथं ठेवलेली आहे. आमचा हा शेड आहे, बाथरूम. इथं असं आमचा छोटा रेडा आहे, त्याला बांधले आम्ही. आणि बघा आमच्या जनावरांचे हाल बघायचे का तुम्हाला? बघा चिखल किती झालाय. तशीच वैरण खायले. म्हैस आहे आमची आणि ही आमची लक्ष्मी. तिच्या खाली तर जास्तच झालाय. म्हशी खाली कोबा होता ना, त्यामुळे एवढं नाही, तरी तिनं उकणलाय कोबा, खड्डं पाडलेत सगळं. लक्ष्मी खाली जास्तच झालाय चिखल, तिला उभा सुद्धा राहिले नाही, सगळं किचकिच झाले पावसानं. सगळं लय त्रास आहे जनावरांना. आज सुद्धा आभाळ आले बघा. इकडं आम्ही असं पाणी भरून ठेवलंय बघा, पाणी ठेवलंय. पाणी आलंय आमच्या इथं, नळ आहे, बाथरूममध्येच आहे, इथंच आहे तो नळ. हां, इथंच नळ आहे बघा. पण जाते पाणी ना, त्यामुळे भरून ठेवावं लागते आम्हाला. परत गेल्यावर दुसऱ्या दिवशीच येते ना डायरेक्ट, त्यामुळे भरून ठेवतो बघा सगळं. तर झाली सगळी कामं. ह्याला टाकी वैरण, ह्याला वैरण टाकते मी, थोडं टाक. थांब बा.
त्याचं संपलं, आता टाकायला. हां, टाकूया त्यांना पण. तोडून टाकावं लागते बघा. तोपर्यंत टाक, परत तोडून टाकूया. इथं जांभळीचं झाड आहे तिकडं बघा. जांभळ दिसतेत का ग? बघा. प्रिया सुद्धा आमची कामं करते बघा. वैरण टाकली. आपल्या लक्ष्मीला टाक ना. चिखल झाला अलीकडच्या लेफ्ट साईडला टाक. थोडं काढ. बघा आमची प्रिया कशी वैरण टाकते. बस, तोडून टाकू आपण. लक्ष्मीला टाक. चला आता हे बघा, आम्ही कपडे वाळू घातले तशी.
कपडे 1, 2, 3, 4.
जास्त जागा नाही ना आमच्या इथं, त्यामुळे अशी घातलेत आणि इकडे असे.
20 कपडे ते 21 कपडे.
हां.
21 कपडे, 22.
पाऊस येतोय ना, त्यामुळे. आता आलो. दीदी काय करते? बसले बघा. ओमला, ओम झोपलाय, माशा आणून बसली. माशा चावले की उठते बघा लगेच, त्यामुळे तिला बसवले माशा आणायला.
हे बघा.
काय तयार केले?
पप्पांसाठी गिफ्ट बनवले पप्पांचा.
हे बघा, प्रियानं काय तयार केले.
हे दितडीनं केलंय, मला लिहिले येत नाही.
हां, ही दीदीने ठेवून दिले.
आणि ही मी बघा.
कसं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.
हाय सर्वांना, मी सारिका. आपल्या नवीन चॅनलमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर झालं बघा सगळं काम आता, स्वयंपाक, धुणं भांडी सगळं झालं, जेवण पण झालं. तुमचं झालं का जेवण?
सगळ्यांनी कमेंटमध्ये सांगा.
हां, आमचं जेवण झालं बघा आता मस्तपैकी. आता बसलोय, ओमला झोपवलं, आता बसलोय निवांत. आता काम आहेत थोड्या वेळानं, पण आता व्हिडिओ काढावं म्हणलं थोडा.
तर आम्ही
पाऊस आहे का तुमच्याकडे सांगा.
आमच्याकडे
आमच्याकडे पाऊस काल होता, आज सुद्धा आभाळ आले. रोजचं पाऊस आहे. आमच्या जनावरांचा हाल चालू. चिखल झालाय, त्यांना वैरण सुद्धा खायला येई नाही. लय हाल चालू आहे बघा. चिखलातून वैरण आणावं लागते माझ्या मिस्टरांना. बघा, खूप त्रास आहे पावसाचा, सारखं पावसच चालू आहे, बंदच होत नाही पाऊस. तुमच्याकडे आहे का नाही सांगा नक्की कमेंट करून. आमच्याकडे तर सारखं चालू आहे पाऊस बघा.
आता जून महिना लागला की पाऊस चालू लागला.
जूनमध्ये आधीपासूनच चालू आहे, मेपासून चालू आहे.
मे पण
उन्हाळ्यात सुद्धा पाऊस चालू होता बघा.
आता पण पाऊस.
काय चाललंय मग तुमचं सगळ्यांनी सांगा. आमचे व्हिडिओ आवडत असतील तर सबस्क्राईब करा, नक्की सपोर्ट करा.
आणि
लाईक करा, शेअर करा.
सबस्क्राईब करा.
हां, सवय नाही ना आम्हाला, त्यामुळे अडखळते थोडं. घ्या सांभाळून, सपोर्ट करा आम्हाला.
आमचा हे
दुसरा व्हिडिओ आहे आमचा. अजून एवढी सवय नाही ना आम्हाला, थोडं अडखळल्यासारखं होतं.
पण आमचा
असू द्या, तरी बी प्रयत्न करतोय आम्ही बनवण्याचा तसाच. तुमचा सपोर्ट राहू द्या, तुमच्या सपोर्टची गरज आहे आम्हाला, त्याशिवाय काहीच नाही होऊ शकणार. चला मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
बाय.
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 आमची वैरण इथं ठेवलेली आहे. आमचा हा शेड आहे, बाथरूम. इथं असं आमचा छोटा रेडा आहे, त्याला बांधले आम्ही. आणि बघा आमच्या जनावरांचे हाल बघायचे का तुम्हाला? बघा चिखल किती झालाय. तशीच वैरण खायले. म्हैस आहे आमची आणि ही आमची लक्ष्मी, तिच्या खाली तर जास्तच झालाय. म्हशी खाली कोबा होता ना, त्यामुळे एवढं नाही, तरी तिनं उकणलाय कोबा, खड्डं पाडलेत सगळं. लक्ष्मी खाली जास्तच झालाय चिखल, तिला उभा सुद्धा राहिले नाही, सगळं किचकिच झाले.
तिच्या सगळ्या अंगाला चिखल.
पावसानं सगळं लय त्रास आहे जनावरांना.
अजून आज सुद्धा पाऊस सुरू.
आज सुद्धा आभाळ आले बघा. इकडं आम्ही असं पाणी भरून ठेवलंय बघा.
आणि आभाळ पण बघा कसलं गार पाणी असं झालंय पाऊस.
पाणी ठेवलंय. पाणी आलंय आमच्या इथं नळ आहे, बाथरूममध्येच आहे.
हो का?
इथंच आहे तो नळ.
हे बघ.
हां, इथंच नळ आहे बघा. पण जाते पाणी ना, त्यामुळे भरून ठेवावं लागते आम्हाला. परत गेल्यावर दुसऱ्या दिवशीच येते ना डायरेक्ट, त्यामुळे भरून ठेवतो बघा सगळं. तर झाली सगळी कामं. ह्याला टाकी वैरण, ह्याला वैरण टाकते मी.
ह्याला वाईट.
थोडं टाक.
एक पेंडी बांधली.
थांब बा, त्याचं संपलं आता टाकायला.
टाक त्यांना पण टाकायची.
हां, टाकूया त्यांना पण.
त्याला
तोडून टाकावं लागते बघा. तोपर्यंत टाक, परत तोडून टाकूया. इथं जांभळीचं झाड आहे तिकडं बघा. जांभळं दिसतेत का बघा? बघा. प्रिया सुद्धा आमची कामं करते बघा. वैरण टाकली.
आता ह्या लक्ष्मीला टाकायची.
आपल्या लक्ष्मीला टाक ना.
लक्ष्मीला लय चिखल
चिखल झाला अलीकडच्या लेफ्ट साईडला टाक. थोडं काढ. बघा आमची प्रिया कशी वैरण टाकते. बस तोडून टाकू आपण. त्या लक्ष्मीला टाक.
टाकली. सगळ्यांना टाकली झाले.
चला आता हे बघा आम्ही कपडे वाळू घातले तशी.
कपडे 1 2 3 4 5.
जास्त जागा नाही ना आमच्या इथं, त्यामुळे अशी घातलेत. आणि इकडे असे
20 कपडे ते 21 कपडे.
हां.
21 कपडे, 22, 22.
पाऊस येतोय ना, त्यामुळे.
22.
आता आलो. दीदी काय करते?
बघा.
बसले बघा ओमला. ओम झोपलाय, माशा आणून बसली.
माशा आणले. माशा.
माशा चावले की उठते बघा लगेच, त्यामुळे तिला बसवले माशा आणायला.
हो काय? हे बघा, मी पप्पांसाठी गिफ्ट बनवले पप्पांचा.
काय तयार केले? हे बघा, प्रियानं काय तयार केले.
जवळ. हे दितडीनं केलंय, मला लिहिलं येत नाही.
हां, ही दीदीने ठेवून दिले.
आणि ही मी बघा.
कसं आहे नक्की सांगा कमेंटमध्ये. बाय.